आज सांगलीत अवकाळी पाऊस पडला. या पावसामुळे सांगलीकरांना समाधान मिळाले. मात्र अनेक ठिकठिकाणी पडलेल्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचले. मात्र या साचलेल्या पाण्यातून सांगलीकर जनतेला प्रवास करावा लागत आहे. सांगली महापालिकेने पावसाळा सुरू व्हायच्या आधी या सर्व नाले स्वच्छ करावे अशी मागणी यावेळी युसुफ जमादार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
अनेक दिवसापासून सांगलीकर नागरिक उन्हाळ्यात उष्णतेमुळे त्रासलेले होते, परंतु अवकाळी पावसानं त्यांना थंड केलं, ही तर जरा चांगलीच गोष्ट झाली. परंतु त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे की या या अवकाळी पावसाळ्याचं जे पाणी नाले अनेक ठिकाणी नाले असते, गटारी असते, जे तटलेलं आहे ते एका पावसानं जे वर आलेलं आहे. तर महापालिकेला आमची कळवळीची विनंती आहे की त्यांनी ही पूर्वपरीक्षा बघून त्या ना नाल्याचा गटारी साफसफाईचा बंदोबस्त पावसाआधी करून घ्यावा, ही आमची कळवळीची सांगलीकरां नागरिकाच्या वतीने ही विनंती आहे.